जगण्याला बळ आणि प्रेरणा मिळते ती महापुरुषांच्या चरित्रातून. ॲडव्होकेट प्राध्यापक श्रीकांत माळकर. सध्याच्या धावपळीच्या गतिमान आणि ताणतणाव मुक्त जीवनशैलीत संत महापुरुषांची चरित्रेच माणसाच्या आयुष्याला खरी ताकद आणि जीवनाची खरी प्रेरणा देऊ शकतात, असे प्रतिपादन प्रसिद्ध व्याख्याते ॲडव्होकेट प्राध्यापक श्रीकांत माळकर यांनी केले. सांगली येथील मुरुघा राजेंद्र वीरशैव लिंगायत बोर्डिंग व श्री अक्क महादेवी वीरशैव महिला प्रतिष्ठान सांगली यांच्या वतीने जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या बसव व्याख्यानमालेत प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी मुरुघा राजेंद्र वीरशैव लिंगायत बोर्डिंगचे अध्यक्ष सुधीर सिंहासने व सुशील हडदरे प्रमुख उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक बोर्डिंगचे व्यवस्थापक सतीश मगदूम यांनी केले. यावेळी बोलताना ॲडव्होकेट श्रीकांत माळकर पुढे म्हणाले की, सध्या सर्वत्र प्रचंड स्पर्धेचे आणि ताणतणावाचे वातावरण असून ध्येयासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणे, पण मिळेल त्या फळात समाधान मानणं गरजेचं आहे. अधिकचा हव्यास माणसाची सुखशांती हिरावून घेऊ शकतो. काम आणि विश्रांती यांची सांगड, संतुलित आहार आणि विहार, मनाची प्रसन्नता आणि जोडीला संत महापुरुषांच्या चरित्रांचं वाचन या गोष्टी माणसाचं जीवन आनंदी बनवू शकतात. नव्या पिढींना करिअर आणि कर्तृत्वाची क्षितिज सर करावीत, पण नम्रता आणि संस्कार सोडू नयेत. यावेळी सांगलीचे प्रसिद्ध उद्योजक रमेश दडगे, संस्थेचे उपाध्यक्ष दीपक खोकले, सेक्रेटरी सुनील कोरे, सदस्य विनायक शेटे, ॲडव्होकेट अमोल डोंबे, मेजर प्राध्यापक के. एम. भोसले, पत्रकार दत्तात्रय खडके, महेश कुंभार, शिवम माळकर तसेच सांगली व परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवर व श्री अक्क महादेवी वीरशैव महिला प्रतिष्ठानच्या सदस्या खूप मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.